झालं?
येस, चेक करा एकदा.
रिमोट द्या मला टीव्हीचा.
ठीक आहे,
चालू झालं ना?
कनेक्ट झाले लाईव्ह. हां, ऑन तर झालंय,
काय करू ते?
दिसतंय बघा.
काय करू ते? चालू आहे. तोपर्यंत नमस्कार नमस्कार.
ठीक आहे, जय हिंद मित्रांनो. चेक करा एकदा, बरोबर आहे का? येस, चला लिंक शेअर केलेली आहे, चेक करा एकदा. सर्वांना स्क्रीन दिसते. चला जॉईन व्हायचंय फटाफट. बघा, तर दररोजचे आपण जीकेचे लाईव्ह प्रश्न तुम्हाला देत आहोत. पोलीस भरतीला येणारे प्रश्न आणि त्याचे रिव्हिजन आपण ह्या माध्यमातून घेणार आहोत. ठीक आहे, चला दिसत असेल कमेंट करायचं आहे. स्क्रीन बरोबर दिसते. फ्युचर कॉप्स दुसऱ्या सरांचं लेक्चर आहे का? आज माझं लेक्चर आहे फ्युचर कॉप्स. ठीक आहे, चला कमेंट करायचं फटाफट. बघा, दररोज आपण जे लाईव्ह लेक्चर घेत आहोत ते तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे लेक्चर्स असणार आहेत. ठीक आहे, चला रे जॉईन व्हायचं फटाफट. स्क्रीन दिसते का? कमेंट करायचंय.
ओके, चालू.
Okay done. ठीक आहे, चला तर बघा मग मित्रांनो, आज पहिल्या प्रश्नाकडे वळणार आहोत आपण. बघा, हवेचा दाब मोजण्यासाठी टिंबटिंब हे उपकरण वापरतात. कोणतं उपकरण वापरतात हवेचा दाब मोजण्यासाठी? कमेंट करायचं. बघा, चार ऑप्शन आहेत, सेस्मोग्राफ, हायग्रोमीटर, बॅरोमीटर आणि ॲमीटर. बघा तर मित्रांनो, हवेचा दाब मोजण्यासाठी ऑप्शन क्रमांक तीन बॅरोमीटर हे उपकरण वापरतात. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, तर बघा सेस्मोग्राफ, सेस्मोग्राफ हे भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी, भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी सेस्मोग्राफ. ठीक आहे. हायग्रोमीटर जो तुम्हाला दिलेला आहे, ठीक आहे, तो वातावरणाची आर्द्रता मोजण्यासाठी, आर्द्रता मोजण्यासाठी तुम्हाला हायग्रोमीटर वापरतात. ठीक आहे. आणि ॲमीटर, ॲमीटर हे सर्वांना माहिती असेल, विद्युत धारा मोजण्यासाठी, विद्युत धारा मोजण्याचं एकक. ठीक आहे, दिसतंय बघा. तर पुढच्या प्रश्नाकडे आपण वळणार आहोत. बघा दुसरा प्रश्न, रक्तदाब कोणत्या साधनाच्या सहाय्याने मोजला जातो? ठीक आहे, रक्तदाब कोणत्या सा-, साधनाच्या सहाय्याने मोजला जातो? थर्मामीटर, बॅरोमीटर, स्पिग्मोमॅनोमीटर आणि लॅक्टोमीटर. चला तर कमेंट करायचंय. ठीक आहे, बघा रक्तदाब मोजण्यासाठी स्पिग्मोमॅनोमीटर, ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, स्पिग्मोमॅनोमीटर हे उपकरण वापरतात. ठीक आहे, त्याचबरोबर बघा कमेंटमध्ये जे तुम्हाला दिले थर्मामीटर, तर थर्मामीटर हे तापमान मोजण्यासाठी, ठीक आहे, तापमान मोजण्यासाठी थर्मामीटर, बॅरोमीटर. दुसरा ऑप्शन बघा, बॅरोमीटर हे वायुदाब मापक म्हणजे वायुदाब मोजण्यासाठी. ठीक आहे, त्याच्यानंतर लॅक्टोमीटर, लॅक्टोमीटर ही दुधाची घनता, ओके, दुधाची घनता मोजण्यासाठी लॅक्टोमीटर हे वापरले जाते. बघा हेच प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारले गेलेले आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. बघा तर मग तिसरा प्रश्न तुमच्या समोर दिलेला आहे, ग्रीन हाऊस इफेक्ट कशाशी संबंधित आहे? चला ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंट करू शकता. ग्रीन हाऊस इफेक्ट कशाशी संबंधित आहे? ऑप्शन बघा, हरित क्रांती, दुग्ध क्रांती, वातावरणातील परिणाम आणि मानवी आजार. तर बघा मित्रांनो, ग्रीन हाऊस इफेक्ट हे वातावरणातील परिणाम याच्याशी संबंधित आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, वातावरणातील परिणाम याच्यासाठी. ठीक आहे, सोबतच बघा तुम्हाला ऑप्शन मध्ये दिलेले हरित क्रांती. ठीक आहे, तर हरित क्रांती हे अन्नधान्य, ठीक आहे, अन्नधान्य उत्पादन याच्याशी संबंधित आहे. ठीक आहे, आणि दुग्ध क्रांती ही दुधाशी संबंधित. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. असेच दररोज तुम्हाला लाईव्ह मार्फत पोलीस भरतीला येणारे प्रश्न उत्तरे तुमच्या समोर घेत आहोत. दररोज संध्याकाळी लाईव्ह लेक्चर असणार आपला, ठीक आहे, युट्यूबला.
ठीक आहे, बघा पुढच्या प्रश्नाकडे आपण वळणार आहोत. प्रश्न क्रमांक तीन, टिंबटिंब यांना भारतीय धवल क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. ठीक आहे, धवल क्रांतीचे जनक कोणाला म्हटले जाते? ठीक आहे, बघा धवल क्रांतीचे जनक ऑप्शन क्रमांक दिलेले, चला कमेंट करायचंय. तर बघा मित्रांनो, doctor V Kurien, doctor Verghese Kurien, ठीक आहे, यांना धवल क्रांतीचे जनक असे म्हटले जाते. लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, वर्गीस कुरियन. बघा इम्पॉर्टंट तुम्हाला सांगतो, धवल क्रांतीलाच धवल क्रांतीलाच आपण श्वेत क्रांती श्वेत क्रांती असे सुद्धा म्हणतो. ठीक आहे, ठीक आहे, वर्गीस कुरियन यांना धवल क्रांतीचे जनक म्हणतात. त्यानंतर बघा नॉर्मन नॉर्मन बोरलॉग यांना जागतिक हरित क्रांतीचे जनक असे म्हणतात. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, जागतिक हरित क्रांतीचे जनक. त्याच्यानंतर पुढे बघा ऑप्शन मध्ये तुम्हाला दिलंय doctor M S Swaminathan, M S Swaminathan यांना भारतीय हरित क्रांतीचे जनक. ठीक आहे, भारतीय हरित क्रांतीचे जनक एम एस स्वामीनाथन यांना म्हणतात. ठीक आहे, बघा पुढचा सुंदरलाल बहुगुणा, सुंदरलाल बहुगुणा, ओके, तर यांच्याबद्दल महत्व महत्वाचा वृक्ष लागवडीखाली, ठीक आहे, जे हरित क्रा चिपको आंदोलन झालेलं वृक्षाच्या संरक्षणासाठी, तर त्याचे प्रणेते त्याचे प्रणेते हे सुंदरलाल बहुगुणा हे होते. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. बघा प्रश्न क्रमांक पाचवा तुमच्या स्क्रीनवर, विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावला? विजेच्या दिव्याचा शोध, हे बेसिक क्वेश्चन आहेत जे खूप सारे मेरिट ठरून जाता. ठीक आहे, लक्षात ठेवायचे, जे काही प्रश्न तुम्हाला लाईव्ह द्वारे दिले जाणार ते लक्षातच करून ठेवायचे, पाठच करून ठेवायचे ते क्वेश्चन. आणि त्याच बरोबर आपले दररोज लेक्चर होणार आहेत लाईव्ह स्वरूपामध्ये, ते पण बघायचे. ठीक आहे, फ्युचर कॉप्स Vikesh More, Jeevan, Mahesh. ठीक आहे बघा, तर विजेच्या दिव्याचा शोध हा थॉमस एडिसन यांनी लावलेला आहे. ठीक आहे, पूर्ण नाव थॉमस अल्वा एडिसन, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, बघा पुढचं नाव जे दिलंय एडवर्ड. ओके, एडवर्ड यांनी गोवर लस, गोवर लसीचा शोध कोणी लावलाय तर एडवर्ड एडवर्ड. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर राईट बंधू यांनी विमान, ठीक आहे, विमानाचा शोध राईट बंधू. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर जगदीश चंद्र बोस यांनी वनस्पती शास्त्राचा, ठीक आहे, वनस्पती शास्त्राचा शोध. तर बघा एकाच प्रश्नामध्ये तुमचे चार चार क्वेश्चन इथे सॉल्व्ह करून दिले जात आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवायचे ते क्वेश्चन्स. तर बघा पुढच्या प्रश्नाकडे वळूयात आता. प्रश्न क्रमांक सहावा. बघा, रातांधळेपणा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे येतो? जीवनसत्व आणि रोग हे तर पाठच करून ठेवायचे. ठीक आहे मित्रांनो, चला तर कमेंट करायचंय, रातांधळेपणा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे येतो? लक्षात बघा, पहिलं ऑप्शन ब जीवनसत्व, अ जीवनसत्व, क जीवनसत्व आणि ड जीवनसत्व. चला कमेंट फास्ट. चला रे मित्रांनो कमेंट करा. बघा तर रातांधळेपणा हा अजीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. ठीक आहे, अजीवनसत्व लक्षात ठेवायचंय. त्याच्यानंतर बघा ब जीवनसत्वामुळे इथे पेलेग्रा, पेलेग्रा हा आजार ब जीवनसत्वामुळे होतो. ठीक आहे, त्याच्यानंतर क जीवनसत्व स्कर्वी, स्कर्वी स्कर्वी हा आजार क जीवनसत्व. ठीक आहे, आणि ड जीवनसत्व मुडदूस, मुडदूस हा रोग, मुडदूस हा रोग ड जीवनसत्वामुळे होतो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक सातवा. टिंबटिंब या वायूचे हवेतील प्रमाण सर्वाधिक असते. तर वायूमध्ये कोणत्या वायूचे प्रमाण जास्त असते हवेमध्ये? कमेंट करायचं, ऑक्सिजन, नायट्रोजन, कार्बन डायऑक्साईड आणि अमोनिया. चला मित्रांनो कमेंट करा फटाफट.
बघा वायूचे हवेतील प्रमाण, सॉरी हवेचे बघा कमेंट करायचं, ऑक्सिजन, नायट्रोजन, कार्बन डायऑक्साईड आणि अमोनिया. तर बघा कोणत्या वायूचे, तर नायट्रोजन, नायट्रोजन या वायूचे हवेतील प्रमाण सर्वाधिक असते. ठीक आहे, पर्सेंटेज मध्ये विचारलं तुम्हाला किती पर्सेंट असतं, तर मग बघा सेव्हन्टी नाईन पर्सेंट. ठीक आहे, सेव्हन्टी नाईन पर्सेंट हे असतं, लक्षात ठेवायचं आहे. ऑक्सिजनचं प्रमाण किती असतं मित्रांनो, तर ट्वेंटी वन पर्सेंट, एकवीस टक्के हे ऑक्सिजनचे प्रमाण. ठीक आहे, त्याच्यानंतर कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण तर हे zero point zero point zero three percent एवढं असतं. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. चला पुढे बघा. ठीक आहे, क्लिअर, ऑल क्लिअर मित्रांनो. पुढच्या प्रश्नाकडे बघा. बघा टेलिफोनचा शोध कोणी लावला? शोध आणि शास्त्रज्ञ. चला चार ऑप्शन तुमच्या समोर आहेत, sir Alexander ग्रा Graham Bell, Thomas Edison, sir sir Donald आणि सी व्ही रमन. चला कमेंट करायचं बरोबर उत्तर. टेलिफोनचा शोध. थांबा रे, कॉल करू नका. पहिलं फिक्स. चला आणखी आपलं कोल्हापूर बरोबर उत्तर दिलेले. तर बघा टेलिफोनचा शोध हा सर अलेक्झांडर ग्राहम बेल यांनी लावलेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा ऑप्शन मध्ये थॉमस एडिसन हा विद्युत दिवा, विद्युत दिव्याचा शोध कोणी लावला तर थॉमस अल्वा एडिसन. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर सर डोनाल्ड, ओके, हे अमेरिकन कॅम्प्युटर, अमेरिकन कॅम्प्युटरचे जनक. ठीक आहे, अमेरिकन कॅम्प्युटरचा शोध यांनी लावला. ठीक आहे, शास्त्रज्ञ. त्यानंतर C V Raman, C V Raman यांनी प्रकाशाचे अपस्करण, प्रकाशाचे अपस्करण याचा शोध लावला. ठीक आहे, लक्षात ठेवायचे. तर बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ, भारतीय रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? ठीक आहे, तर बघा हेच प्रश्न तुम्हाला विचारले पण दादा, आणि याची जर पीडीएफ तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवायचे. ठीक आहे, टेलिग्राम जॉईन करायचंय, टेलिग्राम वरती तुम्हाला ह्याची पीडीएफ नोट्स पण सुद्धा दिली जाणार. ठीक आहे, लक्षात ठेवायचंय. चला पुढचा प्रश्न बघा, भारतीय रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? चला कमेंट करायचंय.
बघा आरबीआय, आरबीआय चे मुख्यालय मुंबई, ठीक आहे, लक्षात ठेवायचे मुंबई येथे. बघा पुढचा प्रश्न, युनियन कार्बाइड वायू दुर्घटना कोणत्या शहरात झाली होती? मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन, ठीक आहे. बघा युनियन कार्बाइड वायू दुर्घटना, तर बघा ह्याच्याशी रिलेटेड कुठे झाली तर भोपाळमध्ये, ठीक आहे, लक्षात ठेवायचं भोपाळ येथे झाली, ऑप्शन क्रमांक तीन, ठीक आहे. यालाच आपण भोपाळ गॅस दुर्घटना असे सुद्धा म्हणतो, ठीक आहे, भोपाळ गॅस दुर्घटना, ठीक आहे, लक्षात ठेवायचं भोपाळ गॅस दुर्घटना. त्यानंतर बघा ह्याच्यामध्ये इम्पॉर्टंट जर तुम्हाला विचारलं कोणत्या वायूचा किंवा गॅसचा हे झालेली गळती झालेली, तर आयसोसायनाइड, ठीक आहे, लक्षात ठेवायचंय आयसोसायनाइड, ठीक आहे, आयसोसायनाइड हा वायू, या वायूची गळती झालेली, ठीक आहे. आणि जर तारीख विचारली तर तारीख लक्षात ठेवायची आहे तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी, ठीक आहे, तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी. चला हे ऑप्शन लक्षात ठेवायचे आहेत, ठीक आहे. आणि जेव्हा भोपाळ गॅस दुर्घटना झालेली तेव्हा साधारणतः सुमारे वीस हजार लोक मृत्युमुखी पावलेली, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, असेच आज तुम्हाला जे दहा प्रश्न दिले तसेच तुम्हाला दररोज लाईव्ह मार्फत दहा ते पंधरा प्रश्नांची तुम्हाला पीडीएफ दिली जाईल आणि हेच जीकेचे क्वेश्चन तुम्ही रिपीट स्टडी करून ठेवायचे, ओके. आणि आज ह्याचेच इन्फॉर्मेशन जेव्हा आपले लेक्चर्स होतात तर त्याचे व्हिडिओज तुम्हाला त्याचे व्हिडिओज तुम्हाला भेटणार, ठीक आहे, आपल्या युट्यूबला. हेच तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. चला आजसाठी एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद. हो दहा.